श्री दत्त साखर कारखान्याकडून पूरग्रस्तांना मदतीचा हात. पूरग्रस्त दहा तालुक्यासाठी दहा ट्रकमधून जीवनावश्यक वस्तू रवाना. मराठवाडा, विदर्भ येथील पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार श्री दत्त साखर कारखाना कार्यक्षेत्र आणि शिरोळ तालुक्यातून विविध गावातून मोठ्या प्रमाणात मदत गोळा करण्यात आली आहे. या आवाहनाला नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जीवनावश्यक वस्तूसहित रोख रकमेच्या स्वरूपात सुद्धा विविध संस्थांनी मदत केली. एकूण दहा पूरग्रस्त तालुक्यासाठी दहा ट्रकमधून या जीवनावश्यक वस्तू रवाना करून श्री दत्त साखर कारखान्याकडून पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आलाय. तहसीलदार अनिलकुमार हेळकर, उद्यान पंडित गणपतराव पाटील, श्री दत्तचे चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील आदींच्या प्रमुख उपस्थितीत या गाड्या पाठवण्यात आल्या. गेल्या वर्ष गेल्या महिनाभरापासून राज्यामध्ये मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. राज्याचा निम्मा भाग सध्या पूरपरिस्थितीमुळे संकटात सापडला आहे. अशावेळी त्यांना मदतीचा हात देण्याची भूमिका घेऊन आणि सामाजिक भान जपत गणपतराव पाटील यांनी पूरग्रस्तांना भरीव मदत करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशन व श्री दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून मदत गोळा करण्यात आली. सदर साहित्याचे सात हजार आठशे किट्स बनवण्यात आले असून प्रति किटमध्ये तांदूळ पाच किलो, साखर दोन किलो, रवा एक किलो, तूरडाळ एक किलो, शेंगदाणे अर्धा किलो, चहापूड, तिखट, जिरे, मोहरी, गोडेतेल असे एकूण दहा तालुक्यासाठी दहा ट्रक या जीवनावश्यक वस्तू आज रवाना करण्यात आल्यात. या तालुक्यामध्ये परांडा जिल्हा धाराशिव, भूम जिल्हा धाराशिव, कन्हेरवाडी, केळेवाडी, नळदुर्ग, पाटोदा, शिरूर कासार, गेवराई, करमाळा, मोहोळ व नांदेड यांचा समावेश आहे. श्री दत्त साखर कारखान्याने आत्तापर्यंत नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त जनतेला मदत केली आहे. यावेळी महाराष्ट्रातील पूरग्रस्त पूरग्रस्त जनतेलाही आधार देण्याची भूमिका घेऊन ही मदत पाठवली असल्याची माहिती गणपतराव पाटील यांनी दिली. यावेळी कारखाना सर्व संचालक मंडळ, खातेप्रमुख यांच्यासह विविध मान्यवर तसेच सारे पाटील फाउंडेशनचे कार्यकर्ते, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.